खर तर माणूस मोठा होतो पण कुणामुळे होतो मंदिर उभा होतो असं म्हणतात की मंदिर बांधलं जातो मंदिराच्या कळसाकडे बघितलं जात पण मंदिराच्या पायरीकडे बघत नाही आपण जी पायरी कारण मंदिराच्या कळसावर कोणी बसत नाही तर त्या पायरीवर बसतात म्हणून ती नेहमी त्या पायरी कोण असेल तर ते आई वडील असतात आणि शिखर कोण असतो तो मुलगा असतो हे आपण लक्षात घेत आणि विसावा घ्यायचा झाला तर त्या पायरीवर येतो कोणी त्या शिखरावर बसत नाही घडवणारे जे असतात म्हणून नेहमी म्हणतात की माणसाने पायरीचा दगड झाला पाहिजे त्या आई वडिलांच्या परिश्रमाला सगळी ऐकत होतो वाचली आमच्या उमेशनी ही सगळी परिस्थिती तिला सांगितल्यानंतर त्या मुलीला घेऊन मी माझ्या मी ज्या नागपुरात आलो मला खरं म्हणजे तिच्या घरी जायचं होतं पण उमेशनी सांगितलं भाऊ मला मी म्हटलं मला जरा अर्जंट बाहेर कुठेतरी जायचं होतं मुंबईला वगैरे मला जरा वेळ कमी आहे उमेशनी मागेश्वरीला घेऊन आणि तिचे वडील ज्यावेळेस माझ्याकडे आले आणि ती सगळी परिस्थिती पाहिली तर मला वाटत कोणी असं म्हणत असेल जगण्याला अर्थ नाही खर तर सुरेश कविता खूप सुंदर आहे म्हणून वेळ नाही कोणी असं म्हणत असेल की मला जगण्याला कोणाला अर्थ नाही चुकीचं आहे जगणे निरर्थक म्हणतो तो चुकीचा आहे ज्याला जगण्याचा अर्थ करतो तोच खरा यशस्वी होतो ते अर्थ करण्यासाठी परिश्रमच करावे लागतात मी एक उदाहरण तुम्हाला थोडंसं उदाहरण सांगतोय मला खर तर मी सांगितलं की आईच वाजले सगळ्यांना भूक पण लागली आणि सगळ्या विद्यार्थ्यांचा सा सत्कार पण आपल्याला करायचा काय गुणी आहे हो गरिबी अमिरी काही प्रयत्न येत नाही सगळी महापुरुष घडली छत्रपती शिवरायांच्या काळात पुणे शाळा होती आई ही गुरु झाली आणि छत्रपती शिवराया खरी तर शिक्षिका कोण असते घडवणारी मुलींना मुलांना घडवणारी ती आई असते आणि आईच्या संस्कारावर मुलं घडत असतात कुठेही जगा कितीही यश मिळवा कितीही उंच शिखरावर जा सर्वोच्च पदावर जा पण एक विसरू नका तुमच्या यशाला कायम जिवंत ठेवायचं असेल आणि तुम्हाला सुख आणि समाधान हवं असेल तर एक लक्षात ठेवा ज्या आई वडिलांचे उपकार आहेत तेच खरे देव आहेत त्यापेक्षा दुसरा देव कोणी नाही एवढं लक्षात ठेवून जा पंढरीच्या पांडुरंगाला काही नाही देव जा मंदिरातला देव शोधण्यापेक्षा मायबापाच्या कष्टातला देव शोधा तुम्ही कधी अयशस्वी होऊ शकत नाही आणि तेच तुम्हाला संबोधन करताना तुमच्या डोक्यात आणि ध्येय असलं की माणूस पुढेच कमी पडत नाही मी एकदा रस्त्याने चालू आणि एकाने एका आठवड्यात होतो आणि माझ्या अंगावर गाडी चालवलंय आणि चिखल माझ्या अंगावर आलं कदाचित सिनेमा सारखीच तो चालवणारा अर्धा हात होता एवढा आणि एका हाताने ड्रायव्हिंग करत होता काही भटक निघून गेली परिस्थिती फार वाईट होती एकाच होतं सांगितलं राजेश भाऊने की चार वर्षात मी पाचव्या चौथ्या वर्गात असताना माझे वडील गेले आणि आईने दुसऱ्यांच्याकडे पदार्थ करून मला कस तरी बारावी पर्यंत मी आता कस शिकलो उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये इंदू पानाचं पाण तिच्यावर दिवाणगी म्हणून मला जावं दा लागलं सगळे माणसाची कष्टात पण उभं झाले पण मी ज्या वेळेस त्या ड्रायव्हरची गाडी आणि तो चिखल माझ्या डोक्याच्या आज्या वर्षी होता त्या दिवशी म्हटलं की अशीच गाडी माझ्याकडे राहील मी अंगावर दुसऱ्याच्या चिखल काढणार नाही गाडी मात्र घेईन आणि अशी गाडी चाव येल हे माझ्या डोक्यात विक झालं आणि तुम्हालाच सांगतो वयाच्या चोविसाव्या वर्षी माझ्याकडे पौर्वीला गाडी चोवीसा वर्षी मी सहसेनेचा जिल्हा प्रमुख झालो आणि मला पक्ष्यांनी गाडी तिशक्ट नावाची एक जीप होती तिने नंतर तर इथून जो प्रवास झाला गेले तीस वर्ष मी हे सगळं काम करतो तीस वर्ष आणि सार्वजनिक हो जीवनामध्ये म्हणून तुम्हाला एक उदाहरण सांगतो की तुमचं टार्गेट ठेवा विदाउट टार्गेट माणूस सक्सेस होऊ शकत नाही एक ठिकाणी एका एकामध्ये एक ग्रामीण भागातले एक, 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 एक गुराख्याचा भागात मुलगा होता गुराखी नेहमी सारखा का काही चालायला घेऊन जायचा गोरा एक दिवस गुरा की बिमार पडला म्हणून ओराला गायी चारायला सांगितलं की बेटा आज शाळेत जाऊ नकोस हो पाचव्या सहाव्या वर्गातला लहानसा मुलगा ती गाई घेऊन तू आज जरा चालू आण आज मला बर वाटत नाही म्हणून हातात काठी घेऊन सहाव्या सातत्यात पाचव्या सहाव्या छोटासा मुलगा बारा तेरा वर्षाचा मुलगा गाय चारायला घेऊन गेला मोजलेल्या गायी होत्या गाय संध्याकाळी परत येताना परत त्यांनी गाई मोजल्या तर काउंट करताना एक गाय कमी दिसली त्याला वाटलं की आता गावात गेलं तर वडीलही मारतील आणि ज्यांची गाय आहे तोही गाय सगळ्या गावाच्या दिशेने पुन्हा काठी घेतली थोडासा अंधुकसा प्रकाश होता परत ते गाय शोधण्यासाठी जंगलाच्या दिशेने शोधत जंगला असताना त्याला पांढऱ्या रंगाची गाय विचार केला हीच माझी गाय आहे पळत पळत गेला मनामध्ये एक छोटा नाला होता छोटासा वय होता जप मारली माल्याला आणि जाऊन गाय पकडली पकडून गाय घेऊन हो आली परत काय आणताना एक शतग्रस्त मास्तर त्या रस्त्याने जात होता रस्त्याच्याच बाजूचा प्रसंग होता त्या मास्तरांनी त्याला पाहिलं आणि म्हण हा एवढासा पोर आणि एवढा मोठा नालाय काय जंप मारली एवढा मोठा या पोरामध्ये मला म्हटलं या पोराला बोलवलं पाहिजे मग की दिली पाहिजे म्हणून त्या मुलाला बोलवलं त्या मास्तरांनी आणि जवळ बोलून विचारलं बाबा रे तू एवढासा जीव आणि तू एवढा मोठा नाला आहे तू लांस मारलीस कसं कसं शक्य झालं मी तुला शंभर रुपये देतो परत एकदा तो प्रयत्न करून मला विश्वास बसत नाही माझ्या तुझ्यावर विश्वास बसत नाही म्हणून त्या मुलाला सांगितलं परत एकदा शंभर रुपये घे एकदा पुन्हा हा प्रयत्न असं जंप मारून बघ कारण तुझं भविष्य खूप मोठं आहे एवढीसा मुलगा एवढी मोठी जंप मारतो म्हणजे तू उद्या ओलिम्पिक मध्ये सुद्धा जाशील कोणाला वाटलं गायिका भेटलीच आहे शंभर रुपये भेटत आहे म्हणून त्या पोरांनी पुन्हा प्रयत्न करायचं केला मागे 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 आला पडत गेला नाला ओलांडायचं त्या नाल्यात पडला नाल्यात पडल्यावर त्या मुलाला चोरस लागलं त्या मास्तरांनी त्याला उचललं झपटलं आणि विचारला की बेटा तू एवढा मोठा नाला होतास पहिल्याच्या तू पार केलास पण तुला शंभर रुपये दिल्यानंतर तू तो नाला काय बोलावू शकला नाही काय क्षमक मारू शकला नाहीस त्या पोरांनी सांगितलं काय माझं ध्येय वगैरे माझं ध्येय विचलित झालं आणि मी खड्ड्यात पडलो म्हणून ध्येय ज्यावेळेस विचलित होतो त्यावेळेस खड्ड्यात पडल्याशिवाय लक्ष पैसा ज्यावेळेस गाईवर लक्ष करायसाठी जर तुम्ही प्रयत्न केलात तर कोणीही तुम्हाला रोखू शकत नाही हे माझं प्रामाणिक मत आहे म्हणून एक नेहमीच डायलॉग असतो मला कोण आपण विचारतो ना अरे हा रस्ता कुठे चालला तो रस्ता ना रे बाबा हा रस्ता काही बल्हारपूरला जातो असं विचारलं बल्हारपूरच्या आमच्या ड्युटी नव ऊटेजी हा रस्ता कुठे तिथेच असतो रास्ता वही होता है रास्ता चलता नहीं है रास्ता वही होता है चलने ही गाव पोहचता है तो चलते गाव तक और रुकोगे तो जाएगा आपको चलना पडेगा रस्ता गाव को जाता है, गाव को जोडताय म्हणून तुमच्या बल्लारपूरला रस्त्यासाठी शेवण रस्त्यासाठी मी सात कोटी रुपये मंजूर केलेले आणि त्याचं काम टू बल्लारपूर भुज याला पीएम देसाई मधून मंजुरी मिळाली आहे आणि ते काम या वर्षात सुरू होणार आहे म्हणून जी तुमच्या कामाला जाताना पीएसआय म्हणून एक एमपीएससीचा स्टुडंट म्हणून तुम्हालाही सांगता येईल की माझं गाव आता सिमेंट रस्त्याने